सध्या सोशल मीडियावर गुगल जेमिनीचा नॅनो बनाना AI sari trend हा तुफान व्हायरल होतोय. तर युजर्स आपल्या साध्या फोटोंना 90sच्या बॉलिवूड स्टाईल साडी लुक देतात. शिफॉन साड्या आणि गोल्डन लाइटिंगसह स्टायलिश फोटो ते जनरेट करतायत. हा ट्रेंड मजेदार जरी वाटत असला तरी यामुळं आपली प्रायव्हसी याबाबतचे धोके देखील वाढले. त्यामुळं वेळीच सावध व्हा असं आवाहन धुळ्यातील सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केलंय. Google Gemini Nano Banana 3D style trend हा सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होतोय. परंतु सायबर तज्ज्ञांनी वैयक्तिक फोटो अपलोड करण्याच्या जोखमीबद्दल इशारा दिलाय. चेहऱ्याच्या प्रतिमांचा गैरवापर देखील होऊ शकतो, त्यामुळं ओळख चोरी आणि फसवणुकीची शक्यता वाढते. त्यामुळे या ट्रेंडपासून सावध राहा आणि आपले वैयक्तिक फोटो सोशल मीडियावर शेअर करू नका, असा सल्ला सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिला आहे.
येस, सर, काय सांगाल की सध्या AIच्या माध्यमातून अनेक ट्रेंड सध्या सोशल मीडियावर सुरू आहेत. आपण सायबर तज्ञ म्हणून कसं पाहता?
सांगायला गेलं तर लोक स्वतःहून स्वतःची मस्करी करून घेत आहेत. कारण तुम्ही जे 3D models, जे AIचं रिसंट ट्रेंड तुम्ही बघत असाल, तुम्ही गुगल जेमिनी, ChatGPT हे जे ॲप्लिकेशन्स असतात त्यांना स्वतःहून तुम्ही परमिशन्स देतात. तुम्ही फोटो अपलोड केल्यानंतर प्रॉम्प्ट करतात. प्रॉम्प्ट म्हणजे ते तुमचं ॲज it is image एक 3D मॉडेलमध्ये बनतं. जस्ट ते आवड लोक टाकतायत म्हणून मी पण टाकतो, सेलिब्रिटीज टाकतायत, पॉलिटिशियन्स अपलोड करतायत. पण तुम्ही अपलोड करण्या अगोदर हा विचार करतात का की तुम्ही स्वतःहून तुमचे बायोमेट्रिक्स, फिंगरप्रिंट्स, तुमच्या पूर्ण बॉडीचं ॲक्सेस एक थर्ड पार्टी ॲप्लिकेशन ज्या व्यक्तीला आपण ओळखत नाही त्यांना स्वतःहून स्वतःच्या बॉडीचं इन्फॉर्मेशन आपण त्यांना देतोय. प्लस असे फोटोज अपलोड करताना आपले फेशियल एक्सप्रेशन्स, I scans याच्यामधून मॉर्फिंगच्या केसेस जास्त वाढतील. प्लस डीप फेक सारख्या केसेस अजून वाढतील. जे आता अजून एक नवीन हे झालेलं आहे की महिला सुद्धा अपलोड करतायत. म्हणजे 90s मध्ये जी महिला कशी दिसायची, फुलं लावून, साडीमध्ये, केस उघडे असणार आहेत. प्लस कपल लोक देखील अपलोड करतायत. म्हणजे हळूहळू आपल्याला सर्व गोष्टी माहीत असून देखील आपण आपल्यासोबत फ्रॉड करून घेतोय. आपल्या गोष्टी, आपल्या पर्सनल डिटेल्स, आपल्या बॉडीवर किती मार्क्स आहे, आपले फिंगरप्रिंट्स कसे आहेत, आपण दिसतो कसे, म्हणजे स्वतःहून आपण अपलोड करतोय ह्या गोष्टी. म्हणून लोकांना एकच आव्हान करेल की कृपया करून अशा ॲप्सला आपली खाजगी माहिती देऊ नका. कारण जेव्हा तुम्ही हे ॲप्स डाउनलोड करता ते स्वतःहून तुमचे परमिशन्स घेतात, तुमचे contacts, video details, photo details, तुमच्या फोनमधली संपूर्ण माहिती घेतात. तर ट्रेंडच्या नादी लागू नका, स्वतः एक ट्रेंड बना. कारण ट्रेंडच्या मागे लागून तुम्ही स्वतःहून स्वतःची माहिती देतायत.